क्रांतीवीरांच्या बलिदानाने घडे अशी किमया घडली. स्वातंत्र्याची उंच पताका गगनावरती फडफडली.
थोर हुतात्मे झाले त्यांच्या बलिदानाचे स्मरण करू. देशासाठी लढले मेले त्या वीरांना नमन करू.
भारतभूमीसाठी लढले त्या वीरांना विसरू नको. सरळ साथ देशाला द्यावी, मार्ग वाकडा धरू नको. भारतभूचे सैनिक आपण जाती जातीमध्ये फुटू नको.
धर्माधर्मामध्ये फुटू नको, भाषे भाषेमध्ये फुटू नको. भारत भूचे सैनिक आपण प्रांता प्रांतामध्ये फुटू नको.
स्वातंत्र्याची आण आम्हाला, स्वातंत्र्याची आण तुम्हाला, तुकडे तुकडे करू नको.
भारतभूचे सैनिक आपण मार्ग वाकडा धरू नको.
पण आम्हाला सांगणारे तुम्ही कोण?
कोणत्या गावाचे? हमको हमारी भाषा में समझाओ.
तुला मराठी येत नाही?
आम्हाला बंगाली येते.
मळे गुजराती आवडे.
हमें उर्दू आती है.
अरे बस, असेच आपापले प्रांत धरून आपले सैनिक जर राज्यासाठी, देशासाठी, भागासाठी लढले असते तर भारत स्वतंत्र झाला असता का?
टिळक सावरकरांनी फक्त महाराष्ट्र बघितला असता आणि गांधीजींनी फक्त गुजरात, बोसांनी बंगाल,
भगतसिंगने पंजाब.
तेव्हा तुम्ही असता तर एकाच्या जागी शेकडो पाकिस्तान आणि बांगलादेश निर्माण झाले असते. सुदैवाने तेव्हा देशाला बांधून ठेवलं होतं एका मंत्राने.
मंत्राने?
होय, एका मंत्राने.
तुम्हाला तुमचा देश हवा आहे की देशाचे तुकडे?
आम्हाला आमचा देश हवा आहे.
हो ना, मग बघा देशप्रेम काय असतं,
देशासाठी त्याग करणं काय असतं ते.
आणि तो मंत्र कोणता हे सुद्धा.
किर्र काळोख्या रात्री गणेश खिंडीच्या निर्जन रस्त्यावर चापेकरांची तीन भावंड पिस्तूल आणि तलवार घेऊन दबा धरून बसलेत.
तिघही तरणी मुलं, तिघांचीही लग्न झालेली, दोघांना तर मुलंही होती. पण आज मुला बायकांना सोडून त्या सुनसान सडकेवर जीवाचे कान करून वाट पाहतायत गोंद्या आला रे या शब्दांची.
मरणाला अगदी खेटून का बसलेत? कारण तो मंत्र.
वंदे अलीपूर कोर्टाच्या आवारात फिरताय एक कोवळं मूल, विकलांग, जन्मापासून निर्जीव.
त्या हाताने साधी टाचणी उचलू शकत नाही तो, पण आज त्याच हाताने वजनदार वस्तू धरलीये त्याने.
पिस्तूलच का? कारण तो मंत्र. वंदे.
लंडनच्या एका सभागृहात एक बड्या इंग्रज ऑफिसरला गोळ्या मारून एक तरुण शांत उभा होता.
पोलिसांनी हात लावताच तो म्हणाला, don't touch, माझ्या कोटाची इस्त्री बिघडेल.
कुठून आणली मदनलाल धिंगराने एवढी सहजता? त्या मंत्रातून. वंदे.
बंगालात फासावर लटकण्याआधी एक मुलगा त्याच्या आईसमोर उभा होता. त्याची आई म्हणते,
खुदिराम, आता माझं कसं होईल? एक तर मी विधवा, त्यात तूही चाललास.
आई, मी फक्त तुझा नाही तर माझी दुसरी आई, माझा देश त्या भारत मातेचा विचार करतोय. आई, फक्त एकदा परवानगी दे, असा जातो आणि असा फिरून येतो. हसत हसत फासावर चढेल, सारं जग बघत राहील. 10 महिने 10 दिवसांनी मावशीच्या पोटी जन्म घेईन. जर तू आई मला ओळखू शकले नाही तर गळ्यावरचे फासाचे वळ पाह, मग ओळख मी तुझा खुदिराम.
कुठून आलंय वाघाचं काळीज? त्या मंत्रातून.
वंदे.
हा मंत्र तेव्हाही आपल्याला बांधून ठेवत होता आणि आजही.
या मंत्राची गोष्ट काही वेगळीच आहे भाऊ. हा तेव्हाचा काळ जेव्हा ब्रिटिशांची राजधानी होती कलकत्ता.
तिथल्या एका लेखकाने एक कादंबरी लिहिली होती. नाव होतं आनंदमठ.
लेखकाने त्याच्या मित्राला कादंबरी ऐकायला बोलावलं.
वा वा, काय मस्त लिहिलं आहेस.
हो ना, प्रत्येक पात्र डोळ्यासमोर उभं राहतंय.
आणि शेवट तर काय भन्नाट लिहिलंय.
पण मला एक विचारायचं आहे.
हो हो, बोल ना.
म्हणजे बघ, बाकी कादंबरी बंगालीत अगदी मस्त जमली आहे, पण ते एक गीत आहे ना, त्यामुळे मजाच येत नाहीये. असे वाटते कशाला उगेच काढून टाक.
हो हो, बरोबर म्हणताय. त्या गीतामुळे मजा जाते आणि ते असं वाटतंय की तू देशाला उद्देशून लिहिलं आहे, त्यामुळे इंग्रज बंदी घालतील त्या पुस्तकावर.
हो, म्हणजे ते गीत काढून टाक. असं म्हणजे हे गीत देशासाठी लिहिलंय असं वाटतंय तर?
हो.
ठीक आहे, विचार करतो. हे गीत देशासाठी लिहिलंय असं वाटतंय कारण हे गीत देशासाठीच लिहिलंय. हे इंग्रज काय, उद्या साऱ्या जगानं जर या पुस्तकावर बंदी घातली ना तर हे पुस्तक छापलं जाईल आणि येणाऱ्या पुढच्या पिढीसाठी एक प्रेरणा बनून उभं राहील, एक मंत्र बनेल. कोणता आहे हा मंत्र?
हा मंत्र आहे बंकिम चंद्र यांच्या लेखणीतून आलेला मंत्र.
बंकिमजी म्हणतात,
सुजलाम सुफलाम मलयजम शीतलाम.
या भूमीवरून नद्या वाहतात आणि त्या नद्यांमुळे शेतं हिरवीगार होतात.
शस्य श्यामला मातरम.
हिरव्यागार शेतांनी आणि पिकांनी डवरलेली आपली आई.
वंदे. शुभ्र ज्योत्स्ना पुलकित यामिनी.
चांदण्यांनी भरलेली, आनंदाने न्हालेली माझ्या देशातील रात्र.
फुलकुसुमित द्रुमदल शोभिनी.
फुल, पान, झाड यांनी सजलेली माझी धरती. अशा धरतीला कोटी कोटी प्रणाम.
वंदे.
सुहासिनी सुमधुर भाषिणी.
ही आई नेहमी हसतमुख असते आणि गोड बोलते.
सुखदाम वरदाम मातरम.
ती सुख देते, आशीर्वाद देते.
पण पुढच्या ओळी? हो हो, ऐका ना.
सप्तकोटी कंठ कलकल निनाद कराले, द्विसप्तकोटी भुजदल खरखरवाले, अबला केन मा एत बले बहुबलधारिणीं नमामि तारिणीं रिपुदलवारिणीं मातरम.
7 कोटी जनतेच्या मुखातून आलेला हा मंत्र आणि 14 कोटी जनतेच्या हातात असणारे शस्त्र असताना कोणाची हिंमत आहे आमच्या आईला अबला म्हणण्याची?
वंदे तुम्ही विद्या, तुम्ही धर्म, तुम्ही हृदय, तुम्ही मर्म, त्वं हि प्राणायम शरीरे, बाहुते तुम्ही मा शक्ती, हृदय तुम्ही मा भक्ती, तोमरई प्रतिमा गडी मंदिरे मंदिरे.
हे भारत माते, तू विद्या आहेस, तूच धर्म आहेस, तू प्राणही आहेस आणि शरीरही. तुझी मूर्ती प्रत्येक मंदिरात आहे माते. वंदे मातरम.
त्वमहि दुर्गा दशप्रहरधारिणी नमामि तारिणीं, त्वमहि दुर्गा दशप्रहरधारिणी कमला कमलदल विहारिणीं वाणी विद्यादायिनीं त्वं नमामि त्वं मातरम.
तू दुर्गा, तू लक्ष्मी, तू सरस्वती, तू चराचरात आहेस.
वंदे
वंदे मातरम या गीताला यावर्षी 150 वर्ष पूर्ण होत आहेत. त्यामुळे आपण साजरा करीत आहोत वंदे मातरम सार्धशताब्दी वर्ष. या संपूर्ण भारताला एक संघ ठेवणारा मंत्र हा निव्वळ मंत्र नाही, तर आजच्या काळाची गरज आहे.
देशासाठी, देशाच्या प्रगतीसाठी विविधतेने एकता दाखवण्यासाठी या.
आपण हा सारे मंत्र पुन्हा एकदा म्हणूया. वंदे वंदे मातरम, वंदे मातरम. सुजला सुफला मलयज शीतला, सस्यश्यामला मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम. शुभ्रज्योत्स्ना पुलकितयामिनी, पुलकुसुमित द्रुमदलशोभिनी, सुहासिनी सुमधुरभाषिणी, सुखदा वरदं मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.